आहे म्हणजे चा-, काम चांगलं चालू आहे आणि तेच विरोधक ठेवायचे नाही म्हणून आज तुमच्या नेवासा तालुक्याचं उदाहरण आहे मतकर साहेब, वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांचं खच्चीकरण करण्याचं काम चालू आहे. तुम्हाला मी नेवासात येण्याचं टाळलं तर मी कायदा सुव्यवस्था मानणारा माणूस आहे. मी थोडं श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांना फॉलो करतो जास्त, पण त्याही पलीकडे जाऊन मी माझ्या जातीवर जर आलो तर तुम्हाला वाटत असेल नामदार काय हे शब्द हे जास्त दिवस राहत नाही, हे जास्त दिवस राहत नाही. तुम्हाला ह्या मंचावरून सांगून देतो का जर वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्याच्या केसालाही जरी धक्का लागला तर वंचित बहुजन आघाडीच्या पेक्षा तुम्हाला वंचित समूहाला आणि आमच्या शूरवीरांची गाथा ही तुम्हाला माहित असेल. आज जेलमध्ये उद्या जेलमध्ये, आम्ही जेलमध्ये जायला घाबरणारे अवलाद नाही का, आम्हाला त्यातही काही वाटत नाही. पण जर वंचित बहुजन आघाडीच्या कोणत्याही कार्यकर्त्याच्या जर केसालाही जरा धक्का लागला नेवासात, मी तुम्हाला नेवासात येऊन सांगतोय, तर मी तुम्हाला धागेवर धरल्याशिवाय राहणार आहे. तुम्हाला इथंच हिंडायचं नाही, महाराष्ट्रभर हिंडायचंय तुम्हाला, मग त्याचीही काळजी घ्या. आता पाच पन्नास पोलीस मागे घेऊन हिंडत असेल तर उद्या झेड प्लस घेऊन हिंडावं लागेल हे सांगा. तुम्हाला वाटत असेल आज एक गावात केलं आणि एका याच्यात एक ऑफिस ताब्यात घेतलं, आता हे ताब्यात घेणं आणि जाणं आमच्या पिढ्या गेल्या सरकारी जागा ताब्यात घेता घेता, आम्ही आमचे जन्मच या सरकारी जागेंनी झालेली, तर आम्हाला त्यात काही वाटणार नाही, सहजासहजी वाटणार नाही. काय होतं काय होतं राजकारणात विरोधकच ठेवायचा नाही. त्या भूमिकेत जर तुम्ही जर वागत असाल तर तुम्हाला जितकं सोपं वाटतं तितकं सोपं राहिलेलं नाही आता. आणि वंचित न राहिलेला विषय राहून द्या. सध्या बाळासाहेब आंबेडकरांनी सांगितलं का वातावरण जिल्ह्याच्या बाहेर जाऊ देऊ नका, म्हणून मी इथपर्यंत आलो नाही, हेही तुम्हाला सांगतो. नाही तर हे वातावरण वाढवायलाही आम्हाला टाइम लागला नसता. कारण की आज आम्ही वंचित बहुजन आघाडीची ही भूमिका जर आज जिल्ह्यात मांडतोय, महाराष्ट्रात बांधतोय, सर्व धर्म समभाव, सर्व समाजाला न्याय देण्याची, आम्हाला भगवान निळण हिरवं करायचं असतं तर आम्ही त्यांना सोबत घेऊन नसतं केलं का? ती गरज नव्हती का आम्हाला वाटली नाही. पण आम्हाला ते ध्रुवीकरण करायचं नाही, जातीचं ध्रुवीकरण करून आम्हाला हे करायचं नाही, आम्हाला सर्व समाजाला सहमत घेऊन सर्वांना सोबत घेऊन काम करायचंय, म्हणून आम्ही थांबलोय. तुम्हाला वाटत असेल का एखादा कार्यकर्त्याचं ताब्यात घेतलं अथवा त्याला तुम्ही जाम करशान, एक गुन्हे दाखल करशान, अहो गुन्हे दाखल करायला अहो आमच्यावर ते सकाळ दुपार संध्याकाळ तेच कार्यक्रम चालू आहे, जिल्ह्यात काम करतोय आम्ही, तर सत्य लोकांसाठी झटू राहिलो, लोकांसाठी झटताना गुन्हे दाखल झाले तर आमची तयारी त्याला फेस करायची. फक्त वैयक्तिक राजकारण करू नका, विकासाचं राजकारण करा. मतकर साहेब, नेत्यांना, तालुक्यातील नेत्यांना सांगा का विकासाचं राजकारण असू द्या.